एवढा मोठा दिमागदार जी वेश आहे त्या वेशीचं कमानीचं काम एवढं दिमागदार करते. ते करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे उभ्या हिंदुस्थानच्या स्वाभिमानाचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जे गावात आल्यानंतर कळतं गाव स्वाभिमानाच्या बाजूने जाणार का मुजरे करणाऱ्यांच्या बाजूने जाणार.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आणि त्या पद्धतीने दोन मराठी माणसांचे पक्ष फोडण्यात आले. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना फोडण्यात आला आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला. विकासाची कामं असतील, कांदा, दूध या सगळ्या संदर्भात धोंडीभाऊ शेठ बोलले. पण एक फार महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे जेव्हा ही निवडणूक आहे, या निवडणुकीत कुणाच्या बाजूने उभं राहायचं हे फार महत्वाचं आहे. मानाखाली घालून मुजरे करणाऱ्यांच्या बाजूला उभं राहायचं की ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या बाजूने उभं राहायचं, याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपलं चिन्ह
रामकृष्ण हरी तुतारी. वा,
व्हेरी गुड. तुमचं म्हणणं काय? हा, तुमच्यापर्यंत पोचले चिन्ह नक्की मावशी? तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह पोचले आपल्यापर्यंत? हा, कारण सगळीकडे गेल्यानंतर हीच गोष्ट बघायला मिळते. मागे माझे पोलीस बांधव आहेत, ते वर हाच रिपोर्ट देत असतील 100%. हा, वारं फिरले, महाराष्ट्राने स्वाभिमानाच्या बाजूने उभं राहायचं ठरवले, हा रिपोर्ट त्यांच्याकडून पण जातो. कारण ती सुद्धा माणसंच आहेत, आपल्यातलीच माणसं आहेत, फक्त वर्दीत असतात. त्यांना एक जे दिसतंय समोर चित्र, ते हेच चित्र आहे का काही झालं तरी सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ठरवलंय, माता भगिनी ठरवलंय, युवकांनी ठरवलंय. आज सगळीकडे फिरतोय, मोठमोठे नेते असतात. आज चेअरमन साहेब लोकसभेची आपली निवडणूक लढवत असताना सुद्धा बीड असेल, सातारा लोकसभा असेल, कोल्हापूर लोकसभा असेल, रावेर लोकसभा असेल, बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, पलीकडे माढा लोकसभा मतदारसंघ असेल, त्या दिवशी मावळला जाऊन आलो. नारायणदादा स्वतः लोकसभेची निवडणूक लढवत असताना सुद्धा एवढ्या मतदारसंघांमध्ये जातोय, कारण याला फार महत्वाचं कारण, हे महत्वाचं कारण, कारण असे अनेक निवडणुका तुम्ही पाहिल्या असतील, किती उमेदवार बघितले जे बाहेरच्या मतदारसंघांमध्ये जाऊ शकतात. याचं कारण काय नेमकं? याचं कारण आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची ताकद आणि तुमच्या सगळ्यांवरचा विश्वास. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत. आणि जर किल्ला मजबूत असला तर प्रसन्न भगवान छाताडावर गनिमाच्या नाचवायला दुसऱ्याच्या मुलखात जाता येतंय. हा गड तुमच्या हातात मजबूत आहे आणि या भरोशावर.
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे कोण म्हणता येत नाही, अरे कोण म्हणतं येत नाही?
या सगळीकडे गेल्यानंतर ही गोष्ट स्पष्ट दिसते की सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतली, बरोबर आहे. आता काही लोक म्हणतात शेवटची निवडणूक म्हणतात ना काही लोक,
साहेब 2 लाखांनी, तुम्ही 2 लाखांनी विजयी.
हे सगळ्या ठिकाणी तुम्ही सांगताय, वेगवेगळ्या ठिकाणी जो भेटतोय तो सांगतोय,
साहेब, आम्ही जोरच लावलाय, 2 लाखांनी तुम्ही विजयी.
म्हणजे बरं झालं आपला ईव्हीएमचा नंबर पण 2 आहे, विक्टरीच आहे, म्हणजे नियतीने सांगितले 2 लाखांनीच यायचे.
विजय.
पण हे सगळं तुमच्या हातात आहे. आणि हे सगळं करत असताना माझ्या माता भगिनींना फार महत्वाची ही विनंती आहे, कारण जेव्हा निर्णय घ्यायचा होता ना, कुठल्या बाजूला उभा राहायचा हा निर्णय घ्यायचा होता, तर तुम्ही सगळे जे आपल्या लेकराला शिकवताना ही शिकवण सगळ्यात आधी डोळ्यापुढे आली. कारण जगातली कुठलीच आई आपल्या लेकराला सांगणार नाही तू चोरी कर, लांडी लबाडी कर, पण श्रीमंत माणूस हो. कुठली आई सांगेल? प्रत्येक आई म्हणेल रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालेल, चटणी भाकर खाऊन राहा, पण तत्वानी जग, सत्वानी जग आणि चांगला माणूस हो. आणि जेव्हा दबाव, प्रलोभन ही सगळं सोडून ही सगळी माणसं, मी असं, चेअरमन साहेब असं, आम्ही ताट मानेनं उभं राहिलो, तत्वानी जगण्यासाठी उभं राहिलो. आणि मगाशी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा उल्लेख केला गेला. देशाचे गृहमंत्री येतात आणि ते आपल्याला विचारतात, आदरणीय पवार साहेबांनी काय केलं? दोन्ही जेव्हा असा प्रश्न विचारला जातो आदरणीय पवार साहेबांनी काय केलं, तेव्हा प्रत्येक घरात एक बाप असतो आणि जेव्हा बापाने काय केलं असं विचारलं जातं ना, तेव्हा सगळा फ्लॅशबॅक जातो, नक्की बापानं काय केलं. बापाने घर उभं केलं, डोक्यावर छप्पर दिलं, आपल्या शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियन लपून पोराच्या सुखासाठी बाप राबत असतो. त्याच पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांनी आमच्या जिरायती जमिनी बागायती केल्या. आदरणीय पवार साहेबांनी आमच्या कांद्याला भाव मिळवून दिला. आदरणीय पवार साहेबांनी आमच्या फळबाग योजना आणल्या. आदरणीय पवार साहेबांनी 71,000 कोटीची कर्जमाफी केली. आदरणीय पवार साहेबांनी माझ्या माता भगिनींना 33% स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण दिलं, 50% नंतर ते वाढवलं, संरक्षण दलामध्ये 11% आरक्षण दिलं. एवढं सगळं आदरणीय पवार साहेबांनी केलं. आणि असं असताना ज्या बाप माणसामुळं आपली कळकटलेली मळकट कापडं जाऊन आज स्टार्चची कापडं आपण वापरायला लागलो, त्या माणसाला जेव्हा आव्हान दिलं जातं ना, तेव्हा प्रत्येकाने पेटून उठण्याची वेळ आलेली आहे. कारण जेव्हा बापाला आवाज दिला जातो तेव्हा काय करायचं असते? जर बाप माणसाला कोणी आवाज दिला तर काय करावं असं वाटतंय?
वाजवावीशी वाटते की नाही? हा नाही, आपण संविधानाचा आदर करतो, त्यामुळे 13 तारखेला संधी आहे. वाजवायची तर आहेच आहे, पण तुतारी वाजवायची. त्यामुळे ही जी चीड येते, हा जो संताप येतो, हा सगळा संताप तुम्हाला 13 तारखेला मतदानाच्या रूपानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक पद्धतीनं 13 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा. पण हे करत असताना तुमच्या सगळ्यांकडून एक मदत पाहिजे. कराल नक्की?
100% 2 लाखांनी निवडून आणू साहेब.
13 तारखेपर्यंत हे जे मला तुम्ही 10 वेळा सांगितलं असं 10 लोकांना रोज सांगायचं. हे रोज तुम्ही जेव्हा 10 लोकांना सांगाल, टिळा असेल, साखरपुडा असेल, लग्न असेल, जत्रा असेल, नाक्यावर असाल, पाहुण्या रावळ्यात असाल, सगळे सोयरत असाल, सगळ्यांना सांगायचं मावशी आता तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे, हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही मतांचा आशीर्वाद पाठीशी उभं करा. मागच्या 5 वर्षात तुम्ही